नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली पंचवीस हजार नऊशे अकरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे एकवीस, कमाल दर आहे चार हजार पाचशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले दोन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली दोन हजार सहाशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे साडेतीन हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली तीन हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंचवीस रुपये.